नमस्कार, Manisha's Talkमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजपासून आपण एक नवीन कथासंग्रह चालू करतोय, ज्याचं नाव आहे अनाहत. लेखिका देवकी वळवडे. माणूस म्हणून माणसांशी जोडले जाण्याची चाह व त्यातूनच मानवी संबंधाचा शोध हे देवकीताईंच्या कथांचं एक खास वैशिष्ट्य. सरळ साध्या आस्थाशील निवेदन पद्धतीचं आपल्याला भान देणं व त्याकडे आपलं लक्ष वेधणं हे महत्त्वाचं काम या सर्व कथा करतात. चला तर मग आजच्या पहिल्या कथेला आपण सुरुवात करूया. कथेचं नाव आहे मृगजळ. पलीकडच्या घरात जोरजोरात हसण्या खिदळण्याचे आवाज आले म्हणून उषाने सहजच खिडकीतून डोकावून पाहिलं. शेजारच्या घरात सुट्टीच्या निमित्तानं बागेत बरीच तरुण मुलं मुली जमलेली होती. त्यांची पार्टी चालली होती. गप्पा गोष्टींना चांगलाच ऊत आला होता. लिमका, थम्सअपच्या बाटल्या खळखळत होत्या. जिलेबी, समोसे प्लेट भरून भरून घरातून बाहेर येत होते. एकमेकांना खायला घालण्याचा, तोंडात कोंबण्याचा आग्रह चालला होता. काही लाजाळू आणि फिगर कॉन्शियस तरुणी नको नको करत आपली फिगर सरळ ठेवण्याचा प्रयत्न करीत होत्या. मधूनच फेअर अँड लवली, लिरिल, माझा या सर्व जाहिराती सामूहिक म्हटल्या जात होत्या. कायनेटिक होंडा, हिरोपुक, बजाज आणि व्हेस्पा सर्व गाड्या रस्त्यांवर आडव्या तिडव्या कशाही उभ्या होत्या आणि कोणी त्यावर मुक्काम ठोकून उगाचच चेकाळत होतं. एकूणच सर्व धमाल चालली होती. घर कसं भरल्यासारखं वाटत होतं. उषाला ते तसंच पाहत बसावंसं वाटू लागलं. पाहता पाहता तिच्या मनात विचारांनी गर्दी केली. आपल्या घरात या बाबतीत नेहमीच शांतता असते. आपल्याला हे सुख कधीच मिळणार नाही. घरात भांड्याचे आवाज नाहीत. घरातलं सामान विस्कटलं जात नाही. सगळं जिथल्या तिथं असतं. फ्रीजमधल्या पाण्याच्या बाटल्या कधी रिकाम्या होत नाही ना त्यांचे फारसे आवाज होत. घरात साफ करण्यासारखंही काहीच नसतं, कारण ते खराबही होत नाही. असं काही केल्याबद्दल कोणाला रागवायला सुद्धा मिळत नाही. कसला तरी आवाज झाला आणि विचारांची साखळी तुटली. तिने बाहेर पाहिलं तर मोटरसायकलवर बसलेला एक तरुण घसरून पडला होता आणि सगळ्यांच्या हसण्यालाच आणखीनच जोर आला होता. अरे, थम्सअप पी रहा था या कुछ मिला दिया था उसमें, कोणीतरी म्हणालं. पुन्हा एकदा हास्याचा चांगलाच कल्लोळ उडाला. इकडे तिच्या मनातही पुन्हा कल्लोळ सुरू झाला. बरोबरीच्या मित्राच्या मुलांची आता लग्न व्हायला लागलेत. त्यांना सुना जावई आलेत. उद्या नातवंडही येतील. आपण मात्र दोघंच दोघं असू. लग्न नाही, मुंज नाही, रुसणं फुगणं नाही, लग्नाची खरेदी नाही, देणी घेणी नाहीत. फक्त प्रसन्न मुद्रेनं इतर लग्नांना जाणं, तेथील गदारोळात त्यांच्या बरोबरीनं सामील होणं, एवढंच काय ते आपण करू शकतो.
हो, त्या बाबतीत मात्र आपण कमी नाही हं. मुलांच्या बरोबर मुलं आणि तरुणांबरोबर तरुण होऊन गप्पा मारणंही जमतं की आपल्याला. पण नंतर कुठेतरी त्यांचे विषय बदलतात. त्यांचे आधुनिक कपडे, मुलांचे आवडीचे विषय आपल्याला माहिती नसतात. घरात मुलांचं येणं जाणं असतं तर नक्कीच माहिती झालं असतं. तसंच तरुण मुलांनाही आपल्याशी बोलायला फार आवडतं. त्यांच्याशी मिळून मिसळून वागत असल्यामुळे त्यांच्याशी एक जवळीकही आपण साधली आहे. कुठेतरी हा विचार तिला सुख देऊन जातो आणि उत्साह आणतो. त्या उत्साहात ती उठते. आधीच आवरलेलं घर पुन्हा जोमानं आवरायला लागते. सोफ्यावर कुठल्याशा कोपऱ्यातील धूळ तिच्या नजरेला पडते आणि या बायांना ना काही कितीही सांगितलं तरी नीट साफ करतच नाही, म्हणून ती सोफा साफ करू लागते. गेल्याच आठवड्यात घातलेली कुशन कव्हर तिला खराब वाटायला लागतात. ती काढता काढता जवळच्याच टीपॉयवरच्या टेबलक्लॉथवर पडलेले चहाचे डाग तिच्या नजरेस पडतात. शेवटी सगळी cushion covers, tablecloth, chair backs सगळं सगळं धुवायला निघतं. नवी कव्हर्स त्यांची जागा घेतात आणि एखाद्या पार्टीसाठी तयारी व्हावी असं घर सजून जातं. क्षणभर तिकडे टक लावून ती पाहत बसते. स्वतःवर खूप खुश होते. दारात आलेल्या पोस्टमनमुळे तिची तंद्री भंग पावते. दोन पत्र देऊन पोस्टमन गेलेला असतो. तिची नजर एका लिफाफ्यावर खिळते. लग्नाची पत्रिका असते ती. वरच्या गणपतीचं चित्र नेहमीपेक्षा वेगळं तर होतंच, पण खूपच सुरेख होतं. पत्रिका पाहिली आणि पुढच्याच आठवड्यात लग्न की, ती मनाशी म्हणाली. चला, तयारी केली पाहिजे. चांगलंसं प्रेझेंट आणायला हवं. तसं लहानपणापासून ओळखतो आपण त्याला. दिल्लीला असताना जवळजवळच राहत होतो. त्याला मासळी फार आवडायची. त्यांच्या घरात बनत नसे म्हणून तो आपल्याकडे येत असे. आपण केलेला फिश किती आवडीने खायचा तो. एकदा तर सकाळी सकाळीच स्वारी हजर. खूप लहान होता तो तेव्हा. येताना आईला सांगूनच आला की मी काकूकडे फिश खायला जातो. नेमका त्या दिवशी 1 वाजून गेला तरी मासळीवाल्याचा पत्ता नव्हता. शेवटी गोडाचा शिरा केला त्याच्या समाधानासाठी. शिरा झाला आणि मासळीवाला उगवला. कसा पळत गेला होता तो बाहेर. सगळ्यात मोठा फिश उचलला होता पठ्ठ्यानं. मासळीवालासुद्धा त्याला पाहून एवढा खुश झाला की वर चक्क थोड्या कोळंब्या तशाच देऊन टाकल्या त्यानं. मासळी आल्यावर त्या शिऱ्याकडे बघायलाही तयार नव्हता बछडा. मासे तळेपर्यंत भंडावून सोडलं होतं अगदी त्याने. त्या आठवणीनं तिला एकदम हसू आलं. जणू काही आत्ताच घडलं असावं सर्व.
एका स्वप्नातून दुसऱ्या स्वप्नात जावं तसं झालं. आणि या घटनेनंतरचाच दुसरा प्रसंग तिला आठवला. कदाचित आपल्या घरातही असं सुख आलं असतं. आपण त्यावेळी असं बेदरकारपणे वागायला नको होतं. कसेही वागलो होतो. मोटरसायकलवर भडक, वर चढ, इकडे पळ, तिकडे धाव आणि अचानक पोटात जोरदार कळ येऊन चालणं. उभं राहणं कठीण झालं होतं. त्या बागेतून मोटरसायकलवर उचलूनच ठेवायला लागलं होतं. घराशी आलो तर पायरीसुद्धा चढता येत नव्हती. संपूर्ण रात्र वेदनेत काढली होती. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी ॲबॉर्शनची शक्यता व्यक्त केली. काही कळत नव्हतं तेव्हा. रवीला काही सांगावं तर त्याची आपली कायम थट्टा. अगं, कुंभार कुंभारणी आहेत तोवर गाडग्याला काय तोटा. तशा परिस्थितीत सुद्धा हसायला आलं होतं. त्याला हे मात्र बरीच छान जमतं. कितीही गंभीर असला प्रसंग तरी वातावरणातील टेन्शन कमी करण्याचं त्याचं कसब मात्र दांडगंच. त्याच्यामुळेच तर आपण चटकन त्या दुःखातून बाहेर पडलो होतो. त्या सगळ्या आठवणींनी ती उदास झाली. घड्याळानं 12चे ठोके दिले आणि ती भानावर आली. आज रवी जेवायला घरी येणार होता. चला, टेबल लावलं पाहिजे म्हणत ती स्वयंपाकघरात गेली. पलीकडच्या घरातील आवाज आता कमी झाले होते. ऊन झाल्यामुळे सगळी मंडळी घरात गेली होती. आता ती संथ गतीनं काम करत होती. स्वप्न मात्र हटत नव्हती. नंतरचे सगळे सोपस्कार पुन्हा नजरेसमोर तरळू लागले. डॉक्टरांच्या त्या फेऱ्या, तपासण्या, सगळंच सगळं. कितीतरी डॉक्टर झाले. दरवेळी खूप आशेनं त्या नव्या डॉक्टरकडे जायचं आणि निराश होऊन परतायचं. प्रत्येक नवीन डॉक्टर काही इलाज शोधून काढील असं वाटायचं आणि नंतर जाणवायचं सगळ्यांनी आपल्याला गिनीपिग बनवलंय. जनावरांसारखे आपल्यावरही फक्त प्रयोगच होत राहतात. आणि मग तिनेच निर्णय घेऊन टाकला, आता कुणाकडेही जायचं नाही. टेबल लावून झालं होतं. दुपारच्या गृहिणी कार्यक्रमात एखादी श्रुतिका वगैरे ऐकायला मिळाली तर पाहावं म्हणून तिने रेडिओ लावला. समाजकल्याण केंद्रातल्या एका बाईचं व्याख्यान चालू होतं. विषय होता दत्तक मुले. बाई चांगल्या बोलत होत्या म्हणून ती ऐकत बसली. हळूहळू बाईंच्या व्याख्यानाऐवजी तिला तिचे आणि रवीचे संवाद ऐकू आले. आपण घ्यायचं का दत्तक एखादं मूल? अं? हरकत नाही, पण कोणाचं कसं असेल सांगता येईल का? उद्या नाही चांगलं निघालं तर? आणि हुशार नसलं तर? आपल्याकडे नाही म्हटलं तरी बुद्धीनं सगळे चांगले आहेत, मग तसंच नको का एखादं? उगीच कोणाला तरी घरात आणायचं आणि नंतर रडत बसायचं. पण चांगलंही निघू शकेल की. शेवटी नशीब आपलं. नशीब चांगलं असेल तर चांगलंही मिळेल, नसेल तर जसं निघेल तसं स्वीकारायचं. निदान घराला घरपण तरी येईल. आपलाही वेळ चांगला जाईल.
हे बघ, तुला घ्यायचं असेल तर तू घे, पण लक्षात ठेव, सगळा सांभाळ तुलाच करावा लागेल. मी लक्ष देणार नाही. आणि तुला माहीतच आहे की मी एकदा नाही नाही म्हणजे नाही करणार. तेव्हा तुझा तू काय तो निर्णय घे. कुठेतरी ती दुखावली होती. एकटीने आणून काय उपयोग? त्या मुलालाही दोघांचं प्रेम मिळालं पाहिजे. एकानं बघायचं आणि दुसऱ्यानं हिडीसफिडीस करायचं, मग काय अर्थ? तो विषय तेवढ्यावरच संपला होता. पण कधीकधी तिला वाटायचं, आपण घ्यायला हवं होतं. कदाचित रवी बदलला असता नंतर. पण आता फार उशीर झाला होता. तिनं मग स्वतःवरच लक्ष केंद्रित केलं होतं. वेगवेगळे कोर्स केले आणि मग तिला चांगल्या नोकऱ्या मिळू लागल्या. तिचा वेळही खूप छान जाऊ लागला. मधून केव्हातरी मित्रमंडळी दत्तक घेण्याबद्दल सुचवून पाहत होती. कोणी आपलं मुलंही देऊ केलं होतं. पण तिनं ठरवूनच टाकलं होतं, आता घ्यायचं नाही कोणी. आहे तसंच राहायचं दोघांनी. ज्यानं जन्माला घातलंय तो पुढंही बघेल. नाहीतरी असणाऱ्यांची सगळी जवळजवळ असतातच असं नाही. कुणी परगावी असतं, कुणी परदेशी असतो आणि आईवडील संध्याछायातलं जीवन जगत असतात. हे सगळं विसरून ती तन्मय होऊन आपलं ऑफिसचं काम करत राहिली होती. नोकरीही मनासारखी मिळाली होती. सगळं कसं छान चाललं होतं. आणि अचानक रवीची बदली झाली होती. नवीन ठिकाणी बसतान बसेपर्यंत नवीन मित्रमंडळी बनविण्यात वेळ कसा गेला कळलंच नाही. नाविन्य संपलं तसं येणं जाणं थोडं कमी झालं. आता परत घरात एकटेपणा खायला उठला तसं तिच्या मनात परत नोकरीचे विचार घोळू लागले. नवीन जागा, माहिती काढण्यात बराच काळ गेला. नवीन गावाची फारशी माहितीही नव्हती. एक दोन ठिकाणी जाऊनही आली, पण वातावरण ठीक वाटलं नाही. वय झाल्यामुळे आता दूरचा प्रवासही नकोसा वाटू लागला. नोकरीची सवय झाल्यामुळे बायका बायकांनी एकत्र येऊन भिशीसारखी मंडळं काढणं, एकत्र मिळून जाणं यात तिला स्वारस्य उरलं नव्हतं. ती आता बरीचशी अलिप्त राहू लागली होती. घरी कुणी पाहुणे रावळे आले तर मात्र ती सगळी अलिप्तताच अलिप्त होऊन जाई. पाहुणे असेपर्यंतचे दिवस सगळेच वेगळेच असत. पण ते गेल्यानंतर पुन्हा एकटेपणा ग्रासत असे. तिच्या या वागण्याची रवीला कधीकधी फार चीड येई, पण त्यानेही शेवटी समजावून घेतलं होतं. स्कूटरचा आवाज आला आणि ती दाराकडे वळली. तोवर बेल वाजलीच होती. तिने सहजच घड्याळाकडे नजर टाकली. चक्क 2 वाजले होते. रेडिओवर बातम्या सुरू झाल्या होत्या. आपल्या विचारात ती एवढी गढली होती की तास कसा निघून गेला याचा तिला पत्ताच लागला नव्हता. खरं म्हणजे रवीला यायला आज चांगलाच उशीर झाला होता. एरवी तिचे आतापर्यंत ऑफिसला 2-3 फोन झाले असते. पण आजची ती काही वेगळीच होती.
तिने दार उघडलं. त्याची बॅग आणि हातातली इतर सामानं घेतली. एकदम तिला जाणवलं की आज तो नेहमीसारखा प्रसन्न दिसत नाही. आज काही बोलला नाही. सरळ हात तोंड धुवायला बाथरूमकडे गेला. झालं असेल काहीतरी ऑफिसमध्ये असं समजून तीही काही बोलली नाही. तसा तिचा मूडही आज थोडा असा तसाच होता. सामान ठेवून अन्न गरम करायला ती स्वयंपाकघरात गेली. ती भांडी आणून टेबलवर ठेवीपर्यंत रवी आपलं आवरून कसलं तरी पुस्तक पाहत बसला होता. चला, जेवायचं ना? 2 वाजून गेले. नंतर वाच. सगळं थंड होईल परत. रवी शांतपणे उठून टेबलापाशी येऊन बसला. तिनं ताट वाढायला सुरुवात केली. तिला जाणवलं आज त्याचं जेवणातही लक्ष नाही. एरवी आज काय केलंय, कोणत्या पुस्तकाचा प्रयोग होणार आहे आज आमच्यावर म्हणत चेष्टा करणारा रवी आज मुकाट्याने काही न विचारता जेवत होता. ती आता काहीतरी विचारणार तेवढ्यात तोच म्हणाला, आज एक वाईट बातमी आहे. सकाळी देशपांडे पती पत्नी काही कामासाठी बाहेर गेले होते. स्कूटरचा जोरदार अपघात होऊन दोघंही जागच्या जागीच गेले. बातमी कळल्यानंतर तिकडेच गेलो होतो. त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आहे. अरे रे, कसा झाला अपघात? ती मध्येच उद्गारली. गावाबाहेर हायवेवर वेगाने जाणाऱ्या ट्रकखाली आले. नक्की काय झालं अद्याप कळलं नाही. ते गेले, पण त्यांच्या मुलाचं काय? तो शाळेत आहे ना? त्यांच्या घरीही दुसरं कोणी नाही. त्यांच्या दोघांच्याही घरी फोनवरून निरोप दिलेत. आजच्या आज येऊ शकतील असं वाटत नाही. ते लोक येईपर्यंत त्याला आपल्याकडे घेऊन यायचं म्हणतोय. एक दोन दिवस आपल्याकडेच असू दे. तू बघशील ना त्याला? हो हो, घेऊन ये त्याला येथे. पाहीन मी त्याला नक्कीच. आता दोघांचंही जेवणातलं लक्ष उडालं होतं. देशपांडे त्यांचे चांगले स्नेही होते. तसं पाहिलं तर वयाने ते लहान होते, पण त्यांचं चौघांचं छानच जमून गेलं होतं. अडीअडचणीला, पार्टीला एकमेकांना मदत करणारे, नेहमी सगळ्या ठिकाणी बरोबर जाणारे. सगळे कार्यक्रम मिळून ठरत असत. नाटक, सिनेमा, गाणं बजावणं नेहमी एकत्रच. त्यांचा मुलगा किरणही या घरातला असल्यासारखाच झाला होता आणि म्हणूनच त्यांच्या जाण्याने दोघेही एकदम हबकले होते. जेवण कसंबसं आवरलं. रवी परत कामावर गेला. सगळं आवरताना तिला देशपांड्यांबरोबर घालवलेले दिवस आठवू लागले. किती छान चाललं होतं त्यांचं. कोणाची नजर लागली कोणास ठाऊक. कितीतरी संध्याकाळी एकत्र जात. घरात असेल ते घेऊन एका घरात जमायचं आणि एकत्र जेवण करायचं. कधी पत्ते, कधी बुद्धिबळ, कधी जुन्या सिनेमांची गाणी तर कधी कुठलं तरी नाटक आणि बाहेरच छानसं जेवण.
सगळं आवरून झाल्यावर काय करावं तिला काही सुचेना. एकदम तिच्या लक्षात आलं, संध्याकाळी किरण घरी येणार आहे. काहीतरी खायला करून ठेवलं पाहिजे. तसं त्याला सगळ्या तऱ्हेचं खायला आवडतं, पण आपला उपमा त्याला खूप आवडतो. तोच करावा. ती परत स्वयंपाकघरात गेली. किरण आल्यावर त्याला आता कसं सांगायचं, कसं समजवायचं याचा ती विचार करू लागली. अचानक त्याच्या आईने सांगितलेली एक आठवण नजरेसमोर तरळू लागली. एकदा त्याला शाळेतून आणायला निघालेल्या सौ. देशपांड्यांना घरून निघायला बराच उशीर झाला होता. त्या येईपर्यंत त्याने रडून गोंधळ घातला होता. पण वर्गातल्या इतर मुलांनाही त्याने घरी जाऊ दिलं नव्हतं. मी एकटा शाळेत का थांबू? माझ्याबरोबर सगळ्यांनीच थांबायला पाहिजे, म्हणत सगळ्यांना वर्गात थोपवून धरलं होतं. वर्गशिक्षिकेला वर्गात जादा तासच घ्यायला लागला होता. इतरांचे आईवडील थोडे कंटाळले होते, पण त्याच्या एकूण सांगण्याच्या आविर्भावाने मोहित होऊन सगळेच त्याच्यासाठी थांबायला तयार झाले होते. वर्गातील मुलांचे कार्यक्रम बघत बसले होते. सौ. देशपांडे पोचल्या तेव्हा सर्वांनी त्यांना सांगितलं होतं, तुमचा मुलगा पुढे नेता नाही तर चळवळीचा पुढारी होणार आहे. आम्हा सर्वांना रोखून धरलं बघा. त्या प्रसंगानंतर सौ. देशपांडे मात्र अर्धा तास आधीच शाळेत पोहोचत होत्या. अशा या मुलाला आता काय आणि कसं सांगणार? तिचं काळीज धडधडू लागलं. काही भलतंसलतं झालं तर? विचारांनीच तिला थकल्यासारखं वाटू लागलं. सगळं झाकून ठेवून ती सोफ्यावरच आडवी झाली. डोळा कधी लागला तिचं तिलाच कळलं नाही. ती जागी झाली ती जोरजोरात वाजणाऱ्या घंटीनं. ती धडपडतच उठली. बाहेर रवी आणि किरणचे आवाज ऐकू येत होते. त्यांच्या एकूण बोलण्यावरून त्याला अद्याप काही ठाऊक नसल्याचं तिने ओळखलं. तिने दार उघडलं. काही माहिती नसलेला किरण हसत उड्या मारतच आत शिरला. समोर आणखी कोणी न दिसल्यामुळे त्याचा चेहरा थोडा बदलला. त्याने एकदम विचारलं, काकू, आज इकडे का आणलं मला? काका म्हणाले की आई बाबा इकडे आलेत म्हणून. पण ते तर दिसत नाहीये. केव्हा येणार? त्यांचे बोलणं ऐकून रवीने हळूच तिला खूण केली. तिने काय ते ओळखलं आणि त्याला सांगितलं, अरे येतीलच आत्ता, जवळच सामान आणायला गेले आहेत. मग मला आणायला का आले नाहीत? काकांना का पाठवलं? तो मध्येच बोलून गेला. आता मात्र तिला सावरून घेणं भाग पडलं. अरे, आज काकांना तुझ्या शाळेजवळच कामासाठी जायचं होतं, तेव्हा काकांनी येताना तुला आणायचं असं ठरवलं. तू असं कर, हातपाय धु आणि ते बूट मोजे काढ आणि मग मस्तपैकी खायला देते मी तुला. लाडू आहे, चकली आहे आणि तुझा आवडता उपमासुद्धा तयार आहे. आणि डोळ्यातील आसवं लपवत चेहरा वळवत ती स्वयंपाकघराकडे गेली. उपमा म्हटल्यावर तो टणकन उडालाच. क्षणभर त्याला आईचाही विसर पडला. झटपट हातपाय धुवून तो टेबलापाशी येऊन बसला. तो येईपर्यंत रवी आणि उषाने मिळून संध्याकाळचा बेत ठरवून टाकला.
खाणं झाल्यावर सगळे जवळच्या पार्कमध्ये गेले. आई बाबा येईपर्यंत आपण पार्कमध्ये जाऊया सांगून त्याला बाहेर काढलं. त्याचे कपडे रवी त्याच्या घरून घेऊनच आला होता. त्याने कपडे कोणी आणले विचारल्यावर दोघांनीही आई बाबा घेऊन आले होते सांगून त्याची खात्री पटवली. पार्कमध्ये तो मनसोक्त खेळला. घरी आल्यावर परत आई बाबा विषय निघालाच होता. ते आता सकाळीच येतील, कारण आत्या आजारी आहे, तिच्याकडे गेले आहेत म्हणून त्यांच्या आत्याला आजारी पडलं. ती रात्र कसंबसं पाठवण्यात गेली. दुसऱ्या दिवशी त्याचे आजी आजोबा, काका, आत्या सगळेच आले. शेवटी नको असलेली गोष्ट सांगणं भाग पडलं. तो एकदम हरवल्यासारखा कावराबावरा झाला. आजी आजोबांचे हात गदागदा हलवत पुन्हा पुन्हा विचारत राहिला. ते रडत होते आणि त्याला समजावतही होते. पुढचे 2 दिवस कसे गेले कळलेच नाही. दुःखाचा पहिला आवेग ओसरला आणि पुढे काय करायचं यावर बोलणी सुरू झाली. किरणला कोण नेणार, त्याला कुठे ठेवणार हाच मुख्य विषय होता. त्याचे आजी आजोबा, सौ देशपांडेंचे आईवडील त्याला घेऊन जातो म्हणतात. देशपांडेंच्या बहिणीला काहीतरी शंका आली. किरण तिकडे गेला तर आपल्याला भावाचं सगळं सामान, त्याचा पैसा वहिनींच्या माहेरी जाणार, मग आपणच नेलं तर? थोडा विचार करून साळसूद चेहऱ्यानं ती म्हणाली, आता झेपेल का तुम्हाला हे सर्व या वयात? धावपळ होईल हो तुमची. माझ्या मुलांबरोबर राहील तो, त्याचं काय करायचं? त्यात आणखी एक जड आहे. जड का आहे मला? आता तसं म्हणाल तर इतकं चांगलं ठेवण्याची आमची ऐपत नाही, पण दादानं त्याच्यासाठी थोडंफार ठेवलं असेलच. असेल तेही त्याचंच आहे, तेव्हा समजून जाईल आणि जमून जाईल. पैशाचा विषय निघताच एरवी सख्य नसलेला मोठा भाऊ आणि वहिनी एकदम पुढे झाले. अहो वंस, तो या वंशाचा दिवा. आम्ही आहोत की, तुमच्याकडे कशाला ते? घरचं भागवताना जड जातंय, त्यात त्याचं लोढणं कशासाठी? देशपांडेच्या आई मोठ्या मुलाकडेच राहत होत्या. मनात काहीतरी बोलायचं असूनही त्या फक्त मुलाच्या आणि सुनेच्या म्हणण्याला मान डोलवत राहिल्या. खरं तर अद्याप मुलाच्या मृत्यूने बावरलेल्या होत्या. हळूहळू आवाज चढू लागले. वातावरणात तणाव वाढू लागला. तशी उषा अस्वस्थ होऊ लागली. ती सतत त्या सगळ्यांच्या बरोबर होती. लागलं सवरलं बघत होती. मध्येच बोलण्याची तिला जबरदस्त इच्छा झाली होती, पण तिचं दुसरं मन तिला सांगून गेलं, नको हा मोह, नको. त्यांना वाटेल तू देखील पैशासाठीच विचार करीत असावेस. त्या संध्याकाळी उगवलेल्या उषाच्या मनातला आशेचा किरण आता भरदिवसा अस्पष्ट होऊ लागला होता. मुलाच्या इस्टेटीमुळे त्याला आपल्याकडे नेण्याची सगळ्यांची अहमहमिका लागली होती. त्यांचं ते वागणं पाहून तिला ओरडून सांगावंसं वाटत होतं, ते सगळं न्या, पण त्याला येथेच ठेवून जा. पण ते ओठाबाहेर फुटतच नव्हतं.
वातावरणाचा तणाव असह्य झाला. तेव्हा मात्र ती उठली आणि घराकडे चालू लागली. बाहेर किरण मित्रांबरोबर खेळत होता. तिला पाहताच धावत तिच्याकडे आला आणि म्हणाला, काकू, घरी चाललीस तू? मी येऊ का तुझ्याबरोबर? निरागस मनाने त्याने विचारलेला प्रश्न तिला घायाळ करून गेला. अगदी एक क्षणभरच. पुढच्या क्षणी तिनं आपलं मन घट्ट केलं आणि त्याला जवळ घेऊन त्याच्या पाठीवर प्रेमानं हात फिरवत सांगू लागली, हे बघ किरण, तुझे आजी आजोबा तुला त्यांच्याकडे घेऊन जाणार आहेत. तिकडे जायचं, तिथं नवीन शाळा असेल, नवीन मित्र असतील. मी सुद्धा तुला येऊन भेटेन. खूप खूप खाऊ घेऊन येईल. मला विसरणार नाहीस ना? आणि दुसऱ्या क्षणी त्याच्याकडे पाठ फिरवून ती निग्रहाने घरचा रस्ता चालू लागली. दूर विविध भारतीवर तलतचं गाणं चालू होतं. रात ने क्या क्या ख्वाब दिखाए, रंग भरे सौ जाल बिछाए, आंखें खुली तो सपने टूटे, रह गए गम के काले साये. तर मित्रांनो, कशी वाटली ही कथा? आवडली ना? अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.